बाळा, चिंता करणे बंद कर. आता ते पस्तावतील ज्यांनी तुला रडवलं आहे. माझ्यावरती तू विश्वास ठेव. देव आज तुम्हाला काही सांगू इच्छित आहे. माझ्या बाळा, मला आज तुझ्याशी काहीतरी खास बोलायचं आहे, कारण मी पाहतो आहे तू सध्या खूप दुःखी आहेस. माझे हे बोलणे शेवटपर्यंत ऐक. चुकूनही हे संदेश दुर्लक्ष करू नकोस, कारण यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. जर का हा संदेश तू मध्येच वगळलास तर तू तुझ्यासाठी असलेला आशीर्वाद गमावू शकतो. म्हणून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून घे. मला माहीत आहे तुझ्या मनात लाखो प्रश्न आहेत. तू तुझ्या प्रश्नाचे उत्तर शोधत आहेस. हे सर्व किती दिवस चालणार आहे असे तुला वाटत आहे. दुःख यात्रा संपूर्ण सुखाची यात्रा कधी सुरू होईल असे तुझ्या मनात वाटत आहे. तुझ्या मनासारखे होत नाही म्हणून तुझा माझ्यावरचा विश्वास डगमगत आहे. पण माझ्या लेकरा, विश्वास ठेव, कारण माझ्यावर विश्वासच तुला सर्व काही देऊ शकतो. आणि जीवन जगण्यासाठी विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. जर विश्वास संपला तर जगण्याचा सहारा संपतो. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. विश्वास तुमचा कधीच कमी होणार नाही असेही टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. होय बाळा, स्वतःला दुःखी करणे बंद कर, कारण मी पाहतो आहे तू सतत स्वतःच्या मनाला दुखावत आहेस. स्वतःच्या मनामध्ये शंका उत्पन्न करत आहेस की माझ्याबरोबरच असे का होत आहे, मी कसे असे कोणते पाप केले की ज्याचे हे फळ मला मिळत आहे. केव्हा माझ्या आयुष्यात सुख येईल, या दुःखाच्या चक्रातून मला कधी मुक्तता मिळेल. मी माझ्या आयुष्यात कधीही कोणाचे नुकसान करू इच्छित नाही आणि नेहमी लोकांचे भले करतो. मग हे माझ्या बाबतीत असे का घडते असे तुला वाटत असेल बाळा, पण तू घाबरू नकोस, तू हार मानू नकोस, खचू नकोस. तो दिवस कधी येईल? तो दिवस नक्कीच तुझ्या आयुष्यात येणार आहे. कितीतरी प्रश्न तुझ्या मनात निर्माण होत असतील, मला माहीत आहे, पण आज मी तुम्हाला त्या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्यासाठीच तुमच्या समोर आलो आहे. जर माझ्यावरती तुमचा विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करा.
आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, आनंदी हो, कारण मी तुला हेच सांगण्यासाठी आलो आहे. तुमची चांगली वेळ येणार आहे. आता तुम्ही त्या चांगल्या वेळेचा उपयोग तुमचे जीवन सुधारण्यासाठी आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठीच करणार आहात. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळे आता दूर होणार आहेत. तुमच्या आयुष्यात आनंदच आता येणार आहे. तू माझ्याकडे केलेली प्रत्येक प्रार्थना आता पूर्णत्वास जाणार आहे आणि ते पूर्ण होण्याची वेळ सुद्धा आली आहे. तुम्हाला माझ्याकडून खूप सारे बक्षिसे मिळणार आहेत. तुमच्या संयमाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. माझ्यावरती विश्वास ठेवा, कारण तुम्ही तुमच्या कठोर परिश्रम केले आहे ते ध्येय साध्य करण्यासाठी, ते आता तुमचे ध्येय पूर्णत्वास जाणार आहे. धीर धर, तुझी इच्छा पूर्ण होणार आहे माझ्या लेकरा. मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. जास्त नाही, तुम्ही लवकरच तुमचे ध्येय गाठू शकता. असे होऊ शकते की तुम्ही तुमच्या ध्येयाकडे पोहोचेपर्यंत तुम्हाला अधिक अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो आणि असे वाटू शकते की तुम्ही तुमचे ध्येय गाठू शकणार नाही. तुम्हाला असं वाटेल की माघार घ्यायला पाहिजे किंवा मार्ग बदलायला पाहिजे, पण असा विचार तुम्ही करू नका. कदाचित ती तुमच्या परीक्षेची वेळ असू शकते. त्यावेळेस तुमचा एक अयोग्य निर्णय तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर नेऊ शकतो. माझ्या बाळा, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुला तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर, समाधान सर्व काही प्राप्त होईल. फक्त तू थोडा धीर धर. आता तुला काहीच चिंता करण्याची गरज नाही. फक्त असे विचार कर, जे होत आहे ते चांगलेच होत आहे आणि जे होणार आहे तेही तुझ्या चांगल्यासाठीच होणार आहे. मी येथे तुला आशीर्वाद देण्यासाठीच आलो आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी लव्ह you God असे टाईप कर आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. तुमचा त्रास मनशांतीमध्ये बदलेल. आम्ही तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला उत्तम आरोग्य आणि उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद प्रदान करत आहोत. तुमचा परिवार आणि तुम्ही प्रत्येक रोग संकटापासून सदैव दूर राहाल, हाच आमचा आशीर्वाद तुम्हाला कायम असणार आहे बाळा.
तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो, त्यामुळे आता तुला कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुझ्या सर्व स्वप्नांची पूर्तता आता मी करणार आहे बाळा. तू तुझी चिंता सर्व माझ्या चरणी अर्पण कर आणि बिनधास्त तू तुझे कर्म करत राहा. देवाने तुम्हाला अधिक श्रीमंत व्यक्ती बनवण्यासाठी निवडले आहे. स्वीकार करण्यासाठी 222 टाईप करा. तुम्ही खूप दिवस वाईट काळात राहिलात, आता तुमच्या आयुष्यात प्रेम मिळवून आनंदी होण्याची वेळ आलेली आहे. तुमच्यासाठी एक दार उघडणार आहे जे तुम्हाला समृद्धीकडे नेऊन जाणार आहे. फक्त तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे. स्वर्ग तुमच्याबद्दल संभाषण करत आहे. देवदूत तुम्हाला नियुक्त करत आहे, ते ठीक आहे. त्यामुळे आता भरपूर प्रेम तुम्हाला मिळणार आहे जे तुम्ही कधीच केलं नसेल. अपेक्षित तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमत्काराने भरले जाईल. मोठ्या अपेक्षा करा, खरे प्रेम येत आहे. आपण हळूहळू प्रेमास पात्र आहात. गुंतागुंतीचा गर्दी नाही. सर्व गोष्टी आता मनासारख्या घडणार आहेत, कारण देवाचे आशीर्वाद आता आपल्याला मिळत आहे. आनंदी व्हा आणि चमत्कार अनुभवण्यासाठी सज्ज व्हा. आशीर्वाद असतो तो जेव्हा दोघांवर उदार असतो. खरे त्याचेच आभार मानण्याची आपली कारणे कधीच संपवू नका. देव सर्व वेळ चांगलीच आणतो. देवाने आपल्यासाठी तयार केलेले सर्व दरवाजे उघडत आहे. त्या दरवाजातून एंट्री करण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि स्वामीनामात कायम राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.